शिवसेनेच्या इशाऱ्यानंतर जात पडताळणीची हजारावर प्रकरणे निकाली. जिल्हाप्रमुख डॉक्टर सुधीर कवर यांच्या पाठपुराव्यामुळे जिल्हा जात पडताळणी समितीच्या कार्याला वेग. वाशिम जिल्ह्यात जात पडताळणीची अनेक प्रकरणे प्रलं- प्रलंबित असल्यामुळे शालेय विद्यार्थ्यांना आरक्षित कोट्यातून नोकरी घेणाऱ्यांना अनेक अडचणीचा सामना करावा लागत होता. याबाबत शिवसेना जिल्हाप्रमुख डॉक्टर सुधीर कवर यांच्याकडे अनेक तक्रारी प्राप्त झाल्या होत्या. त्यामुळे त्यांनी दिनांक चोवीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी समाज कल्याण विभागाचे कार्यालय गाठून जिल्हा जात पडताळणी समितीकडे पाठपुरावा केला. यावेळी त्यांना एक महिन्याच्या एक महिन्यात प्रलंबित एक हजारावर प्रकरणे निकाली काढण्याचा शब्द दिला होता. त्यानंतर जिल्हा जात प्रमाणपत्र पडताळणी समितीने आपल्या कार्याला वेग देत डिसेंबर दोन हजार तेवीस या महिनाअखेर एक हजार एकशे नऊ प्रलंबित जात प्रमाणपत्र पडताळणीची प्रकरणे निकाली काढली. अशी माहिती आज दोन जानेवारी रोजी शिवसेना जिल्हाप्रमुख डॉक्टर सुधीर कवर यांच्या मार्गदर्शनात जिल्हा जात प्रमाणपत्र पडताळणी समितीचे अध्यक्ष राऊत साहेब, उपायुक्त कुलाळ मॅडम यांनी चर्चा करताना दिली. जात पडताळणीची अनेक प्रकरणे निकाली काढली. त्यामुळे जात प्रमाणपत्र पडताळणी अभावी त्रस्त विद्यार्थी उमेदवारांमधून या गोष्टीविषयी समाधान व्यक्त केल्या जात आहे. जिल्हा जात प्रमाणपत्र पडताळणी समितीला आज दोन जानेवारी रोजी भेट दिली असता शिवसेना जिल्हाप्रमुख डॉक्टर सुधीर कवर, जिल्हा समन्वयक सुरेश मापारी, निवासी उपजिल्हाप्रमुख माणिकराव देशमुख, वाशिम मंगरुळपीर विधानसभा समन्वयक रवी पाटील राऊत, शिवसेना तालुका प्रमुख रामदास मते पाटील, तालुका संघटक संतोष सुर्वे, वाहतूक सेना जिल्हा संघटक गणेश अण्णा, शहर.